अख्खे डोंबिवली कोळी आहे.
Thank you. So आज आहे दुसरा दिवस आणि पाऊस कंटिन्यू पडतोच आहे. सो पावसामुळे ओवीला शाळेला सुट्टी आहे आणि मला पण वर्क फ्रॉम होम मिळालं आहे.
ऑनलाईन क्लास, ऑनलाईन स्कूल आहे.
अरे सॉरी, ऑनलाईन स्कूल आहे ओवीला आणि ओवीचा प्रोजेक्ट संपवायचा आता. खूप
त्या बोरीचं औषध आणलंय.
गरम आहे.
समोरून बघा फक्त.
नको नको नको, तू नसेल हलत तरी हलवतोय तुमच्या दोघांना.
आमच्या इकडे पावसाचं पाणी बघा कुठपर्यंत आलंय. इकडे खाली माझी गाडी आहे आणि किती जवळ आलंय बघा पाणी. तर ही आमची बिल्डिंग आहे आणि पाणी बघा कुठपर्यंत आलंय. हे खाडीचं पाणी आहे, इथे पण आहे. ते बघा इकडचे जे लोक राहतात ते चालली आहेत सोडून बिचारे. हे बघा पाणी बघा कुठपर्यंत भरलंय. ही आमच्या घराजवळची खाडी आहे.
तिकडे तो एरिया तुम्ही बघताय, तिथे आम्ही वॉक करायला जातो. तर तिथून आता इथपर्यंत पाणी आलंय बघा. हे बघा, ती बॉर्डर बघा कुठे राहिली ती रेलिंग, आणि तिथून इथपर्यंत पाणी आतमध्ये आलंय आता खाडीजवळचं. हे बघा, आणि इथे हे चाळीतले आजूबाजूचे सगळे लोक जमा झालेत प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला. बिचारे काय करणार ना. पाऊस आता थांबलाय, तो थांबलेलाच राहिला पाहिजे, कारण जर परत पडायला चालू झाला तर तुम्हाला जी मी हद्द दाखवली त्याच्या पुढे जर पाणी आलं तर चाळीवाल्यांचे तर वांदे होतीलच, प्लस माझी गाडी जिथे पार्क आहे तिथे पण पाणी येईल. बघू.
पर्पल बॉक्स इथे येतं.
होईचं झालं जेवण? आता वाजले 2. ओवीचे आमचं आता होम स्कूलिंग चालू आहे, ऑनलाईन स्कूल.
ऑनलाईन स्कूलिंग ना, ऑनलाईन स्कूल.
पाणी आहे का बघ इकडे, आता मडक्यातला भरून.
पाऊस थांबलेला मित्रांनो, पावसाने परत जोर धरला आता. मी संध्याकाळची आता फिल्टर कॉफी पितोय मी. पाऊस पण थोडा थांबलाय. या कॉफी प्यायला, तुमची इकडे ठेवली. So obviously we have to review, because I still feel, and I think I had this discussion with my team individual, I think they would be the right person to. चला आम्ही आता जेवण घेतो आणि हा व्हिडिओ इथे संपवतो. आता भेटूया उद्या. बाय.